दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्याला कितवा नंबर केलाय ना?
6वा नंबर झाला.
बर, पायरा कोण कोण होता?
पहिला सोमंतळीचा सर्जा म्हणून होता,
बर, रोहित सरांचा.
रोहित सरांचा होता. आणि 5-8 त्यांनी गट पास, सलग गट पास केलता, गुलालात पात्र नव्हता, पण आज आपल्या बैलाबर घातला आणि गुलालात पात्र झाला.
बर बर बर. आपल्या बैलाचं हे किती गुलालातलं मैदान आहे?
तसं 26-27 गुलाल झालेत.
बर, आणि आज जो पायरा तुमच्यावर पळाला रोहित सरांचा, त्याचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. त्या सर्जाबद्दल काय सांगचाल?
तू चांगलाच खूण पळाला आज आणि त्यांना आनंद खूप झाला की पहिल्याच मैदानात पायरा केला. म्हणजे पायरा करायच्या आधी विषय झालता की ती म्हणले आम्हाला बैल पाहिजे, तर म्हणलं ठीक आहे देतो. बैलाबर वासरू पळाला आणि फायनल राहिलं पहिल्यांदाच.
बर, गाडीला आज ड्रायव्हर कोण बसलेला?
मी स्वतःच बसलो, सर ड्रायव्हर आमचे.
तुम्ही स्वतःच बसलेला.
हा
बर, तुमच्या बैलाचं आता तुम्ही रोज बघताय, तर वैशिष्ट्य काय आहे?
हो. वैशिष्ट्य म्हणजे एकच वैशिष्ट्य आहे, त्याला खालनं तळातलं जर बैल लागला तर तो फायनलच राहतो.
बर, आपला बैल
हा वैशिष्ट्य महत्वाचा आहे. आता आजचं तिसरं मैदान आहे आठवड्यात की बैल गुलालात राहिला.
गुलाला सलग तिसऱ्या मैदानात 8 दिवसात 3 गुलाल झाले, चांगली गोष्ट आहे.
हो, तिसरं मैदान आहे, 8 दिवसात 3 गुलाल. आता परवा अंगापूरला पण राहिला, तो बी खोंड पहिल्याच मैदानात गुलालात राहिलाय.
बर, म्हणजे आदतला घेऊन चांगला पळतोय.
पेडगावला हो चांगला नाही, ओपनला बी राहिलेला आहे, पण वासरं खालनं पुरली की गाडी पात्र होती फायनलला.
बर बर बर. आता तुमचा बैल रोज दावणीला कसा असतोय आणि आज मैदानात आल्यानंतर?
कसं आहे मैदानाला लय रागाट मैदानात आहे, कारण ही कुठे गेला आमचं, कुठे गेला बाया? हा, हे का, हे पोरगा आहे, हे इकडे.
बर, हा,
ह्याला काहीच करत नाही, पण बाकीच्यांना काय जवळ सुद्धा घेऊन देत नाही.
कोणाला जवळ येऊन देत
नाही नाही, इथं पण झोपल्यानंतर कोणाला जवळ देत नाही.
नाही, घरी आणि इकडं दोन्हीकडे रागीट स्वभाव आहे.
लय लय घरी रागट स्वभाव नाही.
बर, याचं रोजचं नियोजन कसं लावता, रतीब कसा असतोय त्याचा?
रतीब एक टाइम असतो संध्याकाळचा, खपरी पेंड, गव्हाचं पीठ, डाळ असं 2-4, आणि गुळ असतो महत्वाचा म्हणजे बैलाला कॅल्शियम साठी.
बर, आणि ह्याचा व्यायाम कसा असतोय? व्यायाम, पोहणी वगैरे?
व्यायाम असा मोकळा चालू येत असतो, 2-2 3-3 किलोमीटर चालू येतो रोज.
बर, आणि पोहणी वगैरे किती दिवसात ना?
पवनी महिन्यात नसते एकदा,
साधारण आता आज मैदान झालेलं आहे, तर ह्याच्यानंतर किती दिवसानंतर तुम्ही परत दुसऱ्या मैदानाला नेणार?
5 दिवस गॅपवर असतो. पण आता काय झालंय, ह्या आठवड्यात जरा जास्त दाटच पळवलाय, पण तिन्ही मैदानाला बैल गुलाल पात्र राहिला.
5 दिवसाच्या गॅप. हा, साधारण तुम्ही एक 4-5 दिवसाचा आराम देतात.
हो, 5 दिवसात, 5 दिवसात.
बर, आता सगळ्यात महत्वाचं की शर्यतीचा बैल मैदानावर आणायचं म्हटलं की तुम्हाला सहकारी भरपूर लागतात आणि तुमच्या बरोबर भरपूर.
सहकार म्हणजे ह्या एकट्या मालकाचा बैलच नाही,
हा,
माळशिरस तालुका आहे, माण तालुक्यातली सगळी पोरं इटोजेड असते ती, फोंडशिरसची असते ती, अशी इस्लामपूरची असते ती, दहिवडीची म्हणा, बेदालची, आंधी, मलवडी, म्हणजे सगळ्या ग्रुपचा बैल आहे.
सगळा.
सांभाळणारा एकच आहे, पण चाहते इतके आहेत की भरपूर चाहते आहेत.
बर, मग ग्रुप भरपूर मोठा आहे तुमचा.
हा ग्रुप मोठा आहे. हो,
आता पुढच्या कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसेल?
आता नरवणीच्या मैदानात अमरापूरच्या हरण्यावर पळणार आहे.
बर, घरी हा आपल्याकडे एकच आहे की अजून कुठले?
अजून आहेत की वासरू, ही एक आहे बघा. आता बच्चा नवीन पहिल्यांदाच मैदानात आणला होता बघा.
बर, आज ह्याचं पहिलंच मैदान होतं का?
हा पहिलंच मैदान.
कोणत्या गटाला पळाला?
किती गटात पळाले? अहो, एकाच गटात पळाले आमचे शेजारीच गटात, आमच्या शेजारीच होती.
बर, दोन्ही घरच्या गाड्या गटातच लागल्या शेजारी, मग ते एक बॅड लक झालं आपलं.
हो, हे शेजारीच होते. हो, हा हा.
चालेल दादा.
महत्वाचं म्हणजे दुतली एक लागली ही महत्वाचं आहे.
हा, आता जे हे बैलगाडी क्षेत्र चाललंय ह्याच्यात थोडीशी पायऱ्यांची भरपूर अडचण असते, तुम्हाला काय जाणवते का?
पायऱ्याची अडचण हो. नाही, भरपूर जाणवते बरं का. पण आता हे आता सलग 3 आठ राहिल्यामुळे आता ज्यांना बैल आम्ही मागत होतो ते आम्हाला म्हणतात 100% मोर्चा येणार, मैदान खेळूया.
हा हा, म्हणजे बैल गुलालात असेल तर स्वतःहून फोन येत आहेत, पण जर बैल गुलालात नसेल तर जाम अडचण.
हा, स्वतःहून फोन येतात. नसेल तर मग थांबा म्हणतात, 4 आड्याच पैरे झालं म्हणतात.
असं कधी बॅड पॅच आलाय का आपल्याला?
नाही काय तसं आलेलं नाही.
नाही ना. बरं चालेल दादा, पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.